नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा नवीन रेशन कार्डसाठी अप्लाय केलं असेल तर संपूर्ण राज्यामध्ये गावानुसार याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहे. APL card योजनेसाठी असेल किंवा BPL card योजनेसाठी असेल किंवा मग AAY असेल, सर्व योजनाच्या जे काही याद्या आहेत ते विथ SRC नंबरसोबत अपलोड करण्यात आलेल्या आहे. तर या याद्या कशा पद्धतीने पाहायच्या किंवा एका क्लिकवरती तुम्ही या याद्या डाउनलोड शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.
तर यासाठी मित्रांनो तुम्हाला nfsa.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला ration card ऑप्शनवरती यायचं आहे आणि इथे या ठिकाणी पाहू शकता खाली ration card detail of state portal यावरती क्लिक करायचं आहे. Ration card beneficiary under NFSA यामध्ये तुम्हाला जे काही स्टेटचे नाव आहे ते दिसतील. यामधून तुम्हाला महाराष्ट्रावरती क्लिक करायचं आहे, महाराष्ट्र स्टेटवरती. त्यानंतर इथे जे काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा टाकायचा आणि इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही या पोर्टलमध्ये एंटर व्हाल. इथे आल्यानंतर तुम्हाला आता तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कोणत्या जिल्ह्याची तुम्हाला यादी हवी आहे ती यादी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. तो तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या योजनेच्या तुम्हाला याद्या हव्या आहेत, AAY असेल, त्यानंतर BPL असेल, APL असेल, त्यानंतर कोणकोणत्या योजना आहेत ते योजना तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर अन्नपूर्णा योजना आहे, APL, BPL, AAY, जे योजनेच्या याद्या पाहिजे असेल ते योजना सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला जे काही DFSOमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे काही कलेक्टर ऑफिस असेल या ठिकाणी कलेक्टर ऑफिस सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर व्ह्यू रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्ट नेमसुद्धा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू केल्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी तुमचा जे काही कलेक्टरचा ऑफिसचा ॲड्रेस आहे किंवा कलेक्टर ऑफिस तुम्ही जिल्हा निवडला असेल त्याची डिटेल दाखवेल, त्या डिटेलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्व योजनेच्या एकासोबत याद्या पाहिजे असेल तर सर्व योजनेसाठी सिलेक्ट ऑलवरती क्लिक करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला व्ह्यू रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. कलेक्टर ऑफिस ब्रँच सप्लाय या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणकोणते तहसील आहेत त्या तहसीलच्या याद्या तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. त्यामधून तुम्हाला तुमची तहसील निवडायची आहे. तुमच्या तहसीलवरती सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या तहसील अंतर्गत किती रेशन धान्य दुकाने आहेत ते पाहू शकता. यामध्ये तुम्हाला तुमचं गावाचं नाव शोधायचं आहे. गावाचं नाव शोधल्यानंतर त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लोडिंग होईल. लोडिंग केल्यानंतर पाहू शकता तुमच्या गावामध्ये कोणकोणते इथे जे काही कोणाचे नवीन ration card आहे ते मंजूर झालेले आहेत. त्यानंतर आधार लिंक कोणाकोणाचे आहेत, तसेच जे काही 12 अंकी SRC number असतो महत्त्वाचा, तो नंबरसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर कुटुंब प्रमुख कोण आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती पाहू शकता. कोणत्या रेशन धान्यामधून तुम्हाला धान्य मिळणार आहे संपूर्ण A to Z माहिती या ठिकाणी मिळेल. तसेच याला PDF स्वरूपात एक्सपोर्ट करायचं असेल तर किंवा एक्सेल फाईलमध्ये एक्सपोर्ट करायचं असेल तर ते तुम्ही सहज इथून करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे.
फाईल एक्सपोर्टचं ऑप्शन तुम्हाला वरच्या साईडला मिळेल, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला PDF Excel कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे ते फॉर्मॅट सिलेक्ट करून तुम्हाला त्या फॉर्मॅटमध्ये जे काही डाउनलोड आहे फाईल ते होऊन जाईल. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही याला फाईलला ओपन करूनसुद्धा पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीसुद्धा तुमच्या गावाची जी काही ration card धारकांची यादी डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा. धन्यवाद.